Pawar असे म्हणतात की संधी साधू लोकांना सोबत घेऊन आम्ही सोबत जाणार नाही, भाजपासोबत जे गेले आमच्या ते सोबत येणार राहणार नाही.
हा,
भाजपासोबत जे गेले ते आमच्यासोबत राहणार नाही, संधी साधू लोकांना आम्ही सोबत.
आता हे प्रश्न तुम्ही मला विचारतात, मला वाटते त्यावेळेला तुमचे जे काही मीडियावाले असतील त्यांनी हे विचारायला पाहिजेत होतं की 2014मध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारं कोण होतं विधानसभेमध्ये, त्यावेळेस काय कमिटमेंट त्यांनी केली होती? मग त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आणण्यामध्ये सिंहाचा म्हणल्यापेक्षा तर त्याच्याहीपेक्षा मोठा हत्तीचा जरी म्हणलं तरी चालेल तर वाटा त्यांचा होता. मग त्यावेळेस त्यांना भाजप कसं चाललं आणि आज इतकं भाजपचा त्यांना तिटकारा का येतो? हेच नाही तर अशा अनेक वेळा त्यांनी कळत न कळत भाजपचं समर्थन केलेलं आहे, भाजपला सहकार्य केलेलं आहे. आज त्यांना त्यांची काय भूमिका ठरली, मला वाटते आता राष्ट्रवादीतून अजितदादा खरी राष्ट्रवादी घेऊन बाजूला झाल्यामुळं हे राष्ट्रवादीचा जो गट राहिलेला आहे, sharad pawar गट ज्याला आपण म्हणतो, त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि मी कसा या देशामधला सगळ्यात मोठा नॅशनल पक्ष आहे आणि त्याचा विरोधक म्हणून पुढं येण्याचा या वाक्यातून त्यांचा तो एक प्रयोग असू शकतो, त्या अर्थानं ते बोलले असतील.